नमस्कार, Geet Marathi या माझ्या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सर्वांचे मनपूर्वक स्वागत. असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी माझे चॅनल सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा. धन्यवाद.
विहीन बाई दिसायला सुंदर छान, विहीन बाई दिसायला सुंदर छान, खातात बंगळीत बसून सुपारी पान, खातात बंगळीत बसून सुपारी पान. विहीन बाई दिसायला सुंदर छान, खातात बंगळीत बसून सुपारी पान, खातात बंगळीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीनबाईचा थाट लय न्यारा, विहीनबाईचा थाट लय न्यारा, विहीनबाईला उठायला वाजतात बाई बारा, विहीनबाईला उठायला वाजतात बाई बारा. अन विहीनबाई दिसायला सुंदर छान, विहीनबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगळीत बसून सुपारी पान, खातात बंगळीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीनबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीनबाईला आंघोळीला ऊन ऊन पाणी, विहीनबाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी, विहीनबाईच्या हाताखाली कामवाल्या दोन तीन जणी. आव विहीनबाई दिसायला सुंदर छान, विहीनबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगळीत बसून सुपारी पान, खातात बंगळीत बसून सुपारी पान. हो हो हो. विहीनबाईला जेवायला शिरापुरी, विहीनबाईला जेवायला शिरापुरी, विहीनबाई बाई कामाचा कंटाळा लय भारी, विहीनबाईला कामाचा कंटाळा लय भारी. अन विहीनबाई दिसायला सुंदर छान, विहीनबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगळीत बसून सुपारी पान, खातात बंगळीत बसून सुपारी पान. हो हो हो. आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी, अहो आमचे इवाई दादा जातात ड्युटीवरी, आणि विहीनबाई बसून फक्त खातात घरी, विहीनबाई बसून फक्त खातात घरी. अन विहीनबाई दिसायला सुंदर छान, विहीनबाई दिसायला सुंदर छान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान, खातात बंगडीत बसून सुपारी पान.